आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. तालुक्यातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या मुघलकालीन माणिकपुंज किल्ला आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी झा निर्माण झालेले माणिकपुंज धरण नांदगाव तालुक्यातील पूर्वेकडील गावांना नवसंजीवनी ठरत आहे. पाचशे दलगफू पाणी क्षमता असलेल्या माणिकपुंज धरणमधील केवळ वर्षी तीस टक्के पाणीसाठा होतो. या पाण्यावर तालुक्यातील सुमारे शंभर वाड्यावस्ती व गावांना टँकरनं पाणीपुरवठा करण्यात आला असून ही काही गावांना पाणीपुरवठा टँकरनं होत आहे. तालुक्यातील झटपट पूर्ण क्षमतेनं भरणारं धरण म्हणून नावलौकिक असलेलं हेच माणिकपुंज धरण या पावसाळ्यात धरण पूर्ण भरण्यासाठी तब्बल तीन महिने लागले असून धरण आता पूर्ण क्षमतेनं भरलंय. येत्या काही तासात धरणाच्या सांडव्यातून पाणी बाहेर पडेल. धरण हे मन्याड नदीवर बांधण्यात आलं असून धरणाशी जोडणारी गळमोडी, चांदेश्वरी पाझर तलाव भरून वाहत आहे आणि मन्याड नदीवरील पाण्याची धार चालू आहे. पाऊस पडतो आहे, त्यामुळे माणिकपुंज धरण आता तुडुंब भरले. सांडव्यातून पाणी बाहेर पडताच पूर पाणी कालव्याला सोडण्याची शक्यता आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधणे, नांदगाव.